नमस्कार, मी मेघना, मेघनाज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी इथं काजूचं भाजी बनवणार आहे. खूप सोपी पद्धत आणि जरा वेगळी पद्धत आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. त्यासाठी मी इथं काजू घेतलेले आहेत. तर काजू तुम्ही कमी प्रमाणात किंवा जास्त प्रमाणात घेतलं तरीही चालेल. त्यानंतर इथं दूध घेतलेलं आहे. सोबतच इथं हिरवी मिरची, लसूण, अद्रक ह्याचं इथं मिक्सरला लावून वाटण करून तयार करून घेतलेलं आहे. हे टोमॅटो आहे तो मिक्सरला असं प्युरी करून घेतलेला आहे. त्यासोबत इथं थोडंसं दूध आणि थोडंसं काजू दुधामध्ये भिजवलेले होते तर ते सुद्धा मिक्सरला लावून बारीक करून घेतलेलं आहे. हे थोडंसं लाल तिखट, दोन्ही लाल तिखट आहेत, एक कलरसाठी आहे. त्याचसोबत थोडंसं चवीपुरतं मीठ आपल्याला लागणार आहे. थोडंसं याच्यामध्ये आपल्याला गरम मसाला लागणार आहे. सोबतच जिरा, हळद हे सगळं आपल्याला मसाले डब्यातले सगळे इथं मसाले आहेत तो लागणार आहे. सोबतच इथं तेल लागणार आहे. तेल थोडंसं जास्त घेतलेलं आहे आणि त्याचसोबत इथं बटरसुद्धा घेतलेला आहे. त्याचबरोबर इथं खडे मसालासुद्धा घ्यायचा आहे. तमालपत्र, दालचिनी, लवंग, काळी मिरी आणि मोठं इलायची एक, एवढंसं आपल्या इथं काजू करी बनवण्यासाठी इथं आपल्याला लागणार आहे किंवा काजूचं पातळ भाजी बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे. गॅसवर एक कढई ठेवलेला आहे आणि कढईमध्ये मी इथं एक चमचा, मोठा चमचा एवढं बटर आहे तो गरम होण्यासाठी ठेवून दिलेला आहे. तर आपण हे एक वाटी इथं काजू घेतलेला आहे. त्याला आपण इथं पहिल्यांदा ह्या बटरमध्ये छान असं एक दोन ते तीन मिनिटांसाठी भाजून घेणार आहोत. तर दोन तीन मिनिटांनंतर मी सगळे काजू आहेत तो काढून घेतलेला आहे आणि त्याच कढईमध्ये बटर होतं त्यामध्येच आणखीन थोडंसं इथं तेल घालून घेतलेलं आहे. तेल पहिलं छान गरम होऊ द्यायचं आणि त्यानंतर खडे मसाले घेतलेले आहेत तर ते सगळे इथं घालून घ्यायचं आहे. तेलामध्ये पहिलं दोन मिनटं ह्याला असंच परतवून घ्यायचं आणि त्यानंतर जिरा वगैरे आपल्याला इथं घालायचा आहे. जिऱ्यालासुद्धा छान असं फुलू द्यायचं आहे आणि त्यानंतर आपण जे मिक्सरला लावून घेतलेलं होतं लसूण, अद्रक आणि हिरवी मिरचीचा पेस्ट तर ते घालायचं आहे. तर ते मी इथं जास्त वापरत आहे, तुम्ही इथं कमी जास्त प्रमाणसुद्धा वापरू शकता. तर हे पेस्ट आहे तो आपल्याला साधारण तीन ते चार मिनटं असंच त्याचा वास जाईपर्यंत ह्या तेलामध्ये आपल्याला परतवून घ्यायचा आहे.
तर तीन ते चार मिनटं झालेले आहेत. ह्याचा कलर बघू शकता बदललेला आहे, छान असं हे शिजलेलं आहे. तर आता ह्याच्यामध्ये मी इथं दोन टमाटे आहेत तो मी मिक्सरला लावून असं बारीक करून घेतलेले आहेत. तर त्यालासुद्धा ह्या कढईमध्ये घालून एक दोन ते तीन मिनटं परतवून घ्यायचं आहे. वरती ताट झाकून ठेवलं आणि तीन मिनटासाठी मी असंच याला वाफवून घेतलेलं आहे. बघू शकता टोमॅटोसुद्धा छान असं शिजलेलं आहे. ह्याच्यामध्ये मसाले घालायचे आहेत. हळद घालून घेतलेलं आहे, थोडंसं धनिया पावडर, जिरा पावडर घालून घेतलं, थोडंसं त्यानंतर थोडंसं याच्यामध्ये लाल तिखट घालून घेतलेलं आहे. एक आहे तो तिखट आहे आणि एक आहे तो कलरसाठी मी इथं घातलेला आहे. सोबतच गरम मसाला याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. चवीपुरतं मीठ आहे तो घालून घेतलं. सगळं मसाला एकदा छान ह्या कढईमध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. तर गॅस इथं मध्यम किंवा बारीकच ठेवायचा आहे, नाहीतर आपले मसाले आहेत तो जळून जातील. तर सगळं मसाला एकदा छान असं मिक्स करून घेतलं आणि त्यानंतर थोडंसं एक पाव वाटी एवढं पाणी याच्यामध्ये घातलेलं आहे. तर हे मसाला आपल्याला आता झाकण लावून एक तीन ते चार मिनिटासाठी असं शिजवून घ्यायचं आहे. तीन चार मिनिटानंतर मी तुम्हाला इथं दाखवत आहे. बघू शकता छान असं वर आहे तो तेल इथं आलेला आहे. तीन चार मिनिटानंतर मी एकदा हलवून घेतलं. त्यानंतर आणखीन एक दोन तीन मिनिटासाठी मी परत त्याला ताट झाकून शिजवून घेतलेला आहे. आपलं हे मसाला आहे तो छान असं परतवून झालेला आहे. तर आता ह्याच्यामध्ये मी इथं काजू आणि दूध आहे तो इथं मिक्सरला लावून बारीक करून घेतलेलं होतं ते ह्याच्यामध्ये घालत आहे आणि त्याच वाटीमध्ये थोडंसं पाणी घालूनसुद्धा घालत आहे. साधारण दोनच चमचे मी इथं पाणी आहे तो सगळं वाटीला काजू आहे तो लागलं होतं, त्यामुळे मी दोन चमचे पाणी घालून ह्याच्यामध्ये घातलेलं आहे. मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर आणखीन थोडंसं मी इथं पाणी आहे तो घालून घेत आहे. तर परत आता इथं ताट आहे तो झाकून ठेवायचं साधारण एक तीन ते चार मिनिटासाठी. तर तीन चार मिनटं झालेले आहेत. परत ताट उघडून एकदा ह्याला छान असं मसाल्याला परतवून घ्यायचं, नाहीतर खाली असं चिकटेल किंवा जळून जाईल. आपल्याला इथं भा आठ ते दहा मिनटं शिजवायचं असेल तरीसुद्धा एक तीन चार मिनटांनी हे ताट काढून आपल्याला सारखं असं हलवत राहायचं आहे. त्यानंतर मी इथं इथं ह्याच्यामध्ये मी थोडंसं इथं काजू आहे तो घालून घेतलेला आहे.
त्यानंतर ह्याच्यामध्ये थोडंसं.
साधारण एक अर्धी वाटी हे काजू आहेत. तर जे आपण तळून घेतलेलं होतं तर ते सगळं ह्याच्यामध्ये घालायचं. परत एकदा छान असं मिक्स करायचं. थोडं मी ह्याच्यामध्ये पाणीसुद्धा घातलेलं होतं.
तर हे सगळं छान असं मिक्स करायचं आणि ताट झाकून एक तीन ते चार मिनटं परत मी शिजवून घेतलं. त्यानंतर ताट उघडून एकदा हलवून घ्यायचं आणि त्यानंतर मी इथं साधारण एक अर्धी वाटी एवढं मलाई घालून घेतलेलं आहे. तर हे मलाई आहे तो कुठ आपलं जे घरातलं दूध असतं त्याच्यावरचं साय असतो तर ते आपल्याला इथं घालायचं आहे, साधारण दोन चमचे. तर ते घालून मिक्स करून घेतलं आणि त्याच वाटीमध्ये थोडंसं इथं पाणी घालून घेतलेलं आहे. तर ते पाणीसुद्धा आपल्याला इथं घालून घ्यायचं आहे. तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी जास्तसुद्धा करू शकता. तुम्हाला जर घट्ट हवं असेल तर तुम्ही पाणी आहे तो कमी घालायचा आहे किंवा पातळ हवं असेल तर पाणी आहे तो जास्त घालायचा आहे. परत ताट झाकून एक पाच मिनटं झालेले आहेत. पाच मिनटानंतर मी तुम्हाला ताट उघडून दाखवत आहे. छान असं इथं आपलं हे काजूकरी बनवून तयार आहे. काजूची पातळ भाजी बनवून तयार आहे. एका ताटमध्ये एका वाटीमध्ये काढून घेतलेला आहे. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने नक्की करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.